मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गावोगावी साखळी उपोषण सुरू होतं. जरांगे पाटील यांचे बॅनर्स गावागावामध्ये पाहायला मिळत होते. आता याच बॅनरवर पोलीस प्रशासनाकडनं कारवाई केली जाते असून Beed जिल्ह्यातील तांदळा गावामध्ये लागलेले बॅनर्स पोलीस प्रशासनानं काढले आहेत. वरिष्ठांच्या आदेशानुसार बॅनर्स काढले असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे यांनी दिली आहे.
आम्हाला वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले असल्या कारणाने आपण बॅनर काढलेला आहे. आणि जर सांगायचं म्हणलं तर आपल्या गावामध्ये साखळी उपोषण वगैरे नाही आहे. जुनं बोर्ड असल्या कारणाने आपण ते काढलेलं आहे. जर तुम्ही साखळी उपोषण वगैरे चालू केलं तर तुम्ही नवीन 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 पद्धतीने बोर्ड लावू शकता, यात काही अडचण नाही. आणि अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधू शकता. जय हिंद.
परंतु तुम्ही आत्ता जे बॅनर काढलेले आहेत ते जरांगे पाटील यांच्या गावात स्वागताचे बॅनर आहेत ते काढलेले आहेत.
आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहे, त्याच्यामुळं अधिक तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी तुम्ही संपर्क साधू शकता. जय हिंद, जय MAHARASHTRA.